नमस्कार, मैं कबीर आप लोगों का बहुत बहुत स्वागत करता हूँ हमारे चैनल Janta Ka Aaina में। तो आज फिर से हम आपके लिए लाए हैं एक नया वीडियो।
आपण सर्वांनी हात वरती करून हा संप मागे घेत असल्याला परवानगी देत असल्यासाठी सर्वांनी हात वरती करावं प्लीज. एक साथ.
पहिली बस निघालेली आहे वडाळा आगारामधून. शशांकरावांच्या नावाचा जयघोष करतायत कामगार.
आपण हे तमाम आपण कामगार ज्यांनी झेंडे बावटे बाजूला टाकून कामगारांचा लढा लढण्याचा निश्चय घेतला त्यांना सर्वांना माझा सलाम. आज 9 दिवस झालेले आहे, आपण आपला लढा लढत आलो आणि मला आनंद आहे की आपण यशस्वी लढा लढलेला आहोत. अनेक लोकांना थोडी मिरची लागली असेल की काय झालेलं आहे. काही लोक इथे तिथे मेसेज पाठवतात, अरे एवढंच पाहिजे तेवढंच पाहिजे, लिहून घ्या. हे जे काही कोर्टाची ऑर्डर आहे सर्व लिहूनच घेतलेलं आहे, अजून काहीच नाही, सर्व काही लिहून आहे. आणि चुकून कोणी मान्य नाही केलं तसं होणार नाही, पण मान्य नाही केलं तर त्याला जे काय करायचं तर माननीय हायकोर्ट करेल व्यवस्थित. मित्रांनो, अनेक प्रश्न होते. काल सर्वात महत्वाचा आहे, अनेक मागण्या आहेत, ज्युनियर ग्रेडच्या मागण्या, अमुक मागण्या, तमुक मागण्या. आपण ज्या वेळेला माननीय महापौर साहेबांकडे चर्चेला बोलवलं गेलं, आपल्याला काय सांगितलं, उद्धवजी होते, सर्व होते, कमिशनर साहेब होते, काय ऑफर होती जी आपण सोडून आलो, हे आपल्याला कळणं फार गरजेचं आहे. आपल्याला सांगितलं की आम्ही फक्त 5 टप्पे द्यायला तयार आहोत.
आणि ॲग्रीमेंट आता काही देणार नाही. पुढचे म्हणजे आतापासून चर्चा करा, म्हणजे गेलेले आपला काळ 2.75 वर्ष झाले आपला ॲग्रीमेंट संपून, त्याच्यामधले हे सर्व 3 वर्ष विसरा आणि जेव्हा केव्हा ॲग्रीमेंट करू तुम्हाला मागचं काही मिळणार नाही. आणि त्यातून जेवढं काय आमचं कृती आराखडा रिफॉर्म्स जे मी सांगितलं काल की आमचं मृत्यूपत्र आहे ते तुम्ही मान्य करा म्हणून सांगण्याचं काम करत होते. त्यासाठी हे सर्व करण्यासाठी सुरुवातीला त्यांच्या संघटनेने पाठिंबा मागे घेतला, त्याच्यानंतर आपल्याला काही देऊ केलं नाही, त्याच्यानंतर परवा सांगितलं की आम्ही अवाजवी म्हणजे अवाजवी मागत आहोत आणि आज त्यांच्यातले कोणतरी सांगतात बघा एवढं घेतल्याशिवाय नाही हा. मला आश्चर्य झालं, काल बोर्ड लिहिला होता लिहून घ्या. आधी या लढ्यामध्ये बोर्ड लिहिले नाही, आम्हाला पुसायला निघाले होते. आपण मला हे सांगायचं कारण आहे मित्रांनो, आपण शांततेने काम केलं, आपल्याला संपवण्याचं सर्व काल हायकोर्टामध्ये काय आपण नाही सांगितलं. त्यांनी सांगितलं की आम्ही 10 टप्पे देऊ, त्याच्यापेक्षा जास्त नाही आणि बस तेवढंच, त्याच्या पुढे काहीच नाही, ॲग्रीमेंट बॅग्रीमेंट बॅग्रीमेंट काही नाही. आणि मात्र मृत्यूपत्र साईन करून द्या. मृत्यूपत्र म्हणजे म्हणजे एका फटक्यामध्ये 1500 गाड्या भाड्याने, कर्मचारी भाड्याने, एकही कर्मचारी भरती करणार नाही, एकही कोणी काय नाही, कंडक्टरला ड्रायव्हरचं काम करावं लागेल, ड्रायव्हरला कंडक्टरचं काम करावं लागेल, ह्याला त्याचं काम करावं लागेल, आम्ही हवं ते सांगू आणि ते मान्य करावं लागेल, असं मृत्यूपत्र आम्हाला सांगत होते. काल आपण या सर्व गोष्टींना सांगितलं की हे मान्य करायचं असेल तर त्याच्यापेक्षा मृत्यू पत्करलेलं बरं आणि आम्हाला हे मंजूर नाही घेणार. हे लोक नाही सांगत होते, सांगत होते विलिनीकरण करणार नाही. आता यांना करावं. अजून एक सांगतो, आपलं जीवन आता आपण करार किती महिन्यात फैसला होणार आहे कराराचा?
3 महिन्यात. किती वर्ष झाले सांगत होतो बोला, 2.75 वर्षापासून सांगत होतो बोला बोला बोला. हे सत्ताधारी बोलायला तयार नाहीत. परवा बोललं गेलं, उद्धवजी म्हणाले पैसे नाहीत, पैसे कुठनं आणायचे? बोलले की नाही बोलले? म्हणजे आणि हेही बोलले की किती BST ला मदत करायची. आता ही BST ठरवेल आपल्याला किती मदत करायची. मित्रांनो, येणाऱ्या 3 महिन्यामध्ये मग तो काय ज्युनियर आणि तो काय सिनियर सर्वांचे करार समोर असतील, आपल्या पगारवाढ समोर असतील. आणि जे आपल्या ज्युनियर बांधवांना सांगतात टेम्पररी होते ना, रावसाहेबांनी परमनंट करून घेतलं, नाहीतर आज या नालायकाच्या नीतीमध्ये एकाची नोकरी शिल्लक राहिली नसती. त्यांना भडकवण्याचं काम करतायत. आता कोणी मी सहज व्हॉट्सअप बघितला तर म्हणे आता हे मिळणार किती, म्हणजे 11 आणि 12 पासून लागलेले, म्हणजे 2007 पासून जर आपल्याला आता 10 पावलं 1250 किंवा 20 पावलं 2500, म्हणजे आम्हाला किती मिळणार? 500 रुपये. मी तुम्हाला सांगतो, कधीही लागलेला असाल, मग तो 7चा असेल, 11चा असेल, 12चा असेल, तुम्हाला किमान 7000 रुपये वाढणार आहेत.
जर उच्च न्यायालयाने जे सूत्र सांगितलं असेल की होय, ज्युनियर ग्रेड कामगारांवरती अन्याय झालेला आहे आणि त्यांचा अन्याय दूर करणं आवश्यक आहे, त्यांना 20 टप्प्यांची वाढ देणं आवश्यक
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
आणि ही 20 टप्प्यांची वाढ देत असताना तातडीचा उपाय म्हणजे बाकीचे सगळे प्रश्न सुटत असताना तातडीचा उपाय म्हणून 1 जानेवारी पासून पहिले 10 टप्प्याने त्यांना पुढे सरकवा आणि 1 महिन्याच्या त्या उरलेल्या 10 टप्प्यांवरती सुद्धा त्यांची अंमलबजावणी करा. हे सांगितलेलं आहे निर्णय घेऊन की त्यांनी ताबडतोब एक लवाद नेमलेला आहे की निवृत्त न्यायमूर्ती जे अलाहाबाद हायकोर्टाचे मुख्य न्यायाधीश म्हणून निवृत्त झालेले आहेत, मोठी व्यक्ती आहे, माननीय जस्टिस FI Rebelo साहेबांचं आपल्या या सगळ्या प्रश्नांवरचं 3 महिन्याच्या आत त्यांना निकाल घ्यायचा आहे. त्याच्यातली पहिलं जे सेट करायचंय त्यांना ते उरलेले 10 टप्पे कधी द्यायचं याच्यावरती त्यांना निर्णय घ्यायचा.
ते कुठल्या पद्धतीने द्यायचे, द्यायचे नाहीत हा मुद्दाच शिल्लक नाही, द्यायचेच आहेत ते, पण कसे द्यायचे आणि कुठल्या पॅकेजमध्ये द्यायचं ते त्यांना बसवायचं आहे. द्यायचं नाही हा मुद्दा शिल्लक नाही, हे समजून घ्या. दुसरं महत्वाचं की हे सगळी पगारवाढ आणि या सगळ्या प्रश्नांवरती उत्तरं शोधत असताना सगळ्यात महत्वाचा जो मुद्दा आपल्या सगळ्यांच्या एक्झिस्टन्सचा होता तो होता की क बजेट हे अ बजेटमध्ये विलीन होणार की नाही. न्यायमूर्तींनी सांगितलं नथिंग डुईंग, तो राजकीय यांच्यावरती मी सोडत नाही. जस्टिस रिबेलोंनी आर्थिक विलिनीकरणाच्या प्रश्नावरती सुद्धा दोन्ही पक्षांचा विचार ऐकून घेऊन लीगली त्याच्यावरचे सगळं तयार करून त्याचा अहवाल हायकोर्टाला सादर करायचा. मित्रांनो, त्याचा अहवाल हायकोर्टाला सादर करायचा आहे. ते कसं करायचं आहे, काय करायचं आहे, आणि जर करायचं नसेल तर BEST उपक्रमाची जबाबदारी कोणती शासन व्यवस्था घेणार आहे ते सुद्धा त्यांना त्याच्यामध्ये नमूद करावं लागेल. सगळ्यात महत्वाची बाब आहे मित्रांनो की जो आपल्याला हे सगळे सांगत होते, मी काल तुम्हाला सांगितलं की हे जे काही सरकारी समितीने जे दिलंय ते आपलं मृत्यूपत्र आहे, ही आपल्या मृत्यूची घंटा आहे. येत्या 4 वर्षात ही BEST संपणार आहे. ते मळप आता आपल्यावरून कायमचं संपलेलं आहे मित्रांनो, कायमचं संपलेलं आहे. याचा निर्णय आता 3 महिन्यात होणार आहे. या जस्टिस FI रिबेलोन समोर आपली वकिलांची फौज सुद्धा तयार आहे या मुद्द्यासाठी. ज्यांनी आपल्या इतक्या समर्थपणे आपली बाजू मांडली त्या नीताताई कर्णिक, ॲडव्होकेट किशोर शेट्टी आणि इतर या सगळ्यांचं आपण त्या ठिकाणी अभिनंदन करायला पाहिजे. तिसरी महत्वाची गोष्ट की हा प्रश्न सुटत असताना काल मी सांगितलं होतं की त्यांना DA freeze करायचा होता, त्यांना LTA freeze करायचा होता, त्यांना हाऊसिंग सबसिडी बंद करायची होती, त्यांना कॅन्टीन सबसिडी बंद करायची होती आणि काल त्यांची भूमिका होती हायरिंग ऑफ बसेस करायच्या होत्या, भाड्याने कर्मचारी आणायचे होते, सगळी कामं कंत्राटाला द्यायची होती आणि त्यांची जवळपास एक 20 कलमी कार्यक्रम, आपला आणीबाणीत ऐकलं 20 कलमी कार्यक्रम, नसबंदी सकट, तसा हा 20 कलमी कार्यक्रम होता. त्याला माननीय उच्च न्यायालयाने सांगितलं नथिंग डुईंग, तुम्ही कामगारांना वेटीस धरू शकत नाही.
तुम्हाला जे काही जसं कामगारांनी त्यांचं मागणीपत्र सादर केलेलं आहे तसं तुम्ही तुमचं मागणीपत्र सादर करा. FI Rebelo साहेब ऐकतील, त्यांना वाटलं तर ते बघतील. आणि त्याच्याशिवाय FI Rebelo साहेबांचा सुद्धा रिपोर्ट जर युनियनला आवडला नाही किंवा जे काही घडलं तर तो परत सगळ्या न्यायालयीन प्रक्रियेमध्ये चॅलेंज करण्याचा युनियनचा अधिकार अबाधित ठेवलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपण घेतलेल्या आहेत. आणि बाबासाहेबांनी संविधानामध्ये म्हणजे आता तो प्रश्न राहिला नाही ना की आयुक्त पाठवणार नाही पाठवणार, हे सगळं नाही. त्यांनी सांगितलं की हा विषय या टर्म्स ऑफ रेफरन्सचा, टर्म्स ऑफ रेफरन्समध्ये माननीय रिबेलो साहेबांसमोर राहणार आहे. आणि म्हणून BMC सुद्धा त्या ठिकाणी पार्टी असणाऱ्या मित्रांनो त्यांना त्याची उत्तरं द्यावी लागणार आहेत, आयुक्तांना त्याची उत्तरं द्यावी लागणार आहेत. हे सगळ्यात महत्वाचं भारी काम झालेलं आहे. मला असं वाटतं की अनेक लोकांना आता घरी पाठवलं जाईल, काही लोकांना मातोश्रीवरून पण पाठवलं जाईल. आनंद आहे. याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं की हे सगळं आपण मिळवलेलं आहे आणि ते आपण सगळ्यांनी एन्जॉय करायला पाहिजे. पण हे एन्जॉय करताना असं एन्जॉय नको आहे, त्याची काळजी आपण घेतली पाहिजे. हे याच्यामध्ये घालवण्यासाठी हे आपण मिळवलेलं नाही. प्लीज मी आपणा सगळ्यांचं आभार मानतो, आपणा सगळ्यांसमोर पुन्हा एकदा नतमस्तक होतो. सबंध जनतेचे मी आभार मानतो, या कृती समितीचा आभार मानतो, त्या सगळ्या BST मधल्या तमाम कामगार संघटनांचा आभार मानतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उद्या लागलो नाही, कारण आपण जे मागतोय त्या अनुषंगाने जे काही मिळणार आहे. आणि हे सांगतील अरे आता बघ, आता हे, आता ते, एवढी वर्ष रेंगाळत आणलात. आणि मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, हा प्रश्न जर त्यांना मिटवायचा असताना, खास करून ज्युनियर ग्रेडचा प्रश्न फार सोपं होतं, कारण की BST committee त्यांची आहे. ही BST committee त्यांची आहे. हा प्रश्न ते कधीही मिटवू शकले असते, पण त्यांनी मिटवला नाही.
मित्रांनो, आज आपण या सर्वांना दाखवून दिलेलं आहे की ही ताकद काय असते. मी नेहमी सांगतो आणि मी तेव्हाही सांगितलं होतं, आपण सांगितली होती माघार नाही, मी सांगितलं मी एकटा निर्णय किंवा कृती समिती एकटा निर्णय घेणार नाही, मी आपल्या समोर येऊन निर्णय घेणार आहे. मित्रांनो, हे आपण आज इकडनं घेऊन जात आहोत. मस्ती करतील कारण की ह्यांना झोमणार आहे. जे आहे तुमच्या समोर ठेवलेलं आहे. येडा आता तर घेणार आहोत आणि जे काही ज्युनियर ग्रेडला मिळणार आहे ते 1 जानेवारी 2000 पासून म्हणजे पुढच्या महिन्याच्या पगारात येणार आहे आपल्या. हे आपल्या पुढच्या महिन्याच्या पगारात येणार आहे. आणि अजून एक गोष्ट सांगतो, ज्या वेळेला ॲग्रीमेंट घेऊ तर मागचं ॲग्रीमेंट 31 मार्च 2016 संपलेलं आहे. ॲग्रीमेंट झाल्यानंतर 1 एप्रिल 2016 पासून जे काही एरियर्स असतील ते एरियर्स सकट आपण आपले ॲग्रीमेंट. मित्रांनो, आपला विजय आपण सर्वांमुळे आपला विजय झालेला. अजून एक बाब, या लोकांनी आपल्या घरी मेस्माच्या नोटिसा पाठवलं होत्या, अनेकांना मिळाल्या असतील. मी काही कामगारांनी मला विचारलं होतं, साहेब काय करू? मी सांगितलं होतं फ्रेम करून ठेव, आपल्या पोरापोरांना सांगता येईल ऐतिहासिक लढ्यामध्ये लढलो होतो. आपण अनेकांना धमक्या दिल्या असतील, अरे तू कामावर गेलास तर बघ तुझं काय करतो. आज निर्णय झालेला आहे की संपा काळामधील सर्व सामील असलेल्या कर्मचाऱ्यांवर आणि संघटनांवर कोणतीच कारवाई केली जाणार नाही. मित्रांनो, हा आपला सर्वांचा विजय आणि म्हणून जास्त लांबवणार नाही आहे. आपण लढा सुरू केला, आपण लढा लढत आलो, एक एक टप्पे घेत गेलो, आता सर्व काही आपण घेणार आहोत. आणि म्हणून या यशस्वी लढ्यानंतर जसं संप करायचं नाही तुम्हाला विचारलं होतं, तसं आता हा विजय झाल्यानंतर आता संप घ्यायचा होय.
धन्यवाद. आपल्याला मी सांगितलं तसं पुढच्या महिन्याच्या पगारामध्ये आपला पगार वाढलेला असणार.
त्या बाबासाहेबांनी जे संविधान दिलं त्या संविधानातल्या प्रास्ताविकामध्ये सांगितलेलं आहे की या देशातल्या प्रत्येक नागरिकाला सन्मानाने जगण्याची स्थिती निर्माण करण्याची जबाबदारी प्रत्येक सरकारची आहे, शासन. आणि या संविधानाला जे आपल्याला संरक्षण दिलेलं आहे ते आज आपण सिद्ध केलेलं आहे. तुम्ही या सबंध BEST कामगारांनी सिद्ध केलेले आहे की संविधानाने जे दिलेलं संरक्षण आहे त्या संरक्षणाखाली लढण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे आणि त्याच्या न्याय्य हक्क त्यांना मिळाले पाहिजे.
इन्कलाब कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
आपण सर्वांनी हात वरती करून हा संप मागे घेत असल्याला परवानगी देत असल्यासाठी सर्वांनी हात वरती करावं प्लीज. एक साथ.
जनता का आईनासाठी किशोर कर्डक.
Janta Ka Aaina channel को देखते रहने के लिए सब्सक्राइब बटन को दबाएं और बाजू में जो बेल आइकन होता है उसे भी दबाएं, जिससे हमारी हर एक वीडियो के बारे में आप लोगों को पता चले।